खामगाव शहरात विजयादशमी, धम्मचक्र प्रवर्तन दिवस व नवदुर्गा उत्सवाच्या पार्श्वभूमीवर काढण्यात आला पोलीस रूट मार्च. खामगाव शहरात दुर्गादेवी उत्सव विसर्जन मिरवणूक, विजयादशमी व धम्मचक्र प्रवर्तन दिन व इतर उत्सवाची पार्श्वभूमी लक्षात घेता शहरात कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी खामगाव पोलीस प्रशासनाच्या वतीने भव्य रूट मार्च काढण्यात आला. या रूट मार्चला उद्देशून नागरिकांमध्ये सुरक्षा व विश्वास निर्माण करणे तसेच सण व उत्सव काळात अनुचित घटना टाळणे हा होता. हा route march post office, Agrasen Chowk, Mahavir Chowk, Yuvraj fashion, Tilak Maidan, Mochi Galli, Mastan Chowk, Abdul Hamid Chowk, Rana gate, Farshi Chowk, Shriram Chowk, Bhagat Singh Chowk, Ekbote Chowk आणि पुन्हा अग्रसेन चौक या मार्गावरून काढण्यात आला. रूट मार्चमध्ये खामगाव शहर पोलीस स्टेशनचे अधिकारी व कर्मचारी, होमगार्ड्स तसेच QRT, SRPF यांचाही सहभाग होता. खामगाव शहरात शांतता व सुव्यवस्था कायम राहावी यासाठी पोलीस प्रशासन सज्ज असल्याचा संदेश या रूट मार्चमधून देण्यात आला. माननीय पोलीस अधीक्षक श्री निलेश तांबे, अपर पोलीस अधीक्षक श्री सैनिक लोढा, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रदीप पाटील यांच्या आदेशाने खामगाव शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार श्री पवार साहेब व शिवाजीनगर पोलीस स्टेशनचे ठाणेदार श्री सुरेंद्र आहेरकर यांच्या नेतृत्वात हा उपक्रम यशस्वीरित्या पार पडला असून नागरिकांनी देखील याला सकारात्मक प्रतिसाद दिला. Maharashtra News 1साठी उपसंपादक रंजना राठोड, सह संपादक सय्यद वशीम, खामगाव, जिल्हा बुलढाणा. या बातमीचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Maharashtra News 1 या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.